शेतीच्या पैशांच्या वादातून चुलत भावाची हत्या, दोन महिलाही गंभीर. शेतीच्या पैशावरून वाद, चुलत भावावर अन त्याच्या पत्नीवर बाजारात कुऱ्हाडीने वार, भावाची हत्या. बुलढाणा जिल्ह्यातील जलंब तालुक्यात जीवगाव प्रकल्पात केलेल्या शेतीच्या पैशाच्या वादावरून माटरगाव येथील भर आठवडी बाजारात सख्ख्या चुलत भावाने चुलत भावाच्या डोक्यावर कुऱ्हाडीने वार करून निर्घृण खून केला. सदर घटना दुपारी दोन वाजेच्या सुमारास माटरगाव येथील आठवडी बाजारात घडली. याबाबत सविस्तर घटनाक्रम असा की शेगाव तालुक्यातील भास्तन रहिवाशी शत्रुघ्न श्रीराम मिरगे वय वर्ष चाळीस यांचा जीवगाव प्रकल्पात केलेल्या शेतीच्या पैशावरून चुलत भावासोबत वाद सुरू होता. दरम्यान त्यांचा सख्खा चुलत भाऊ सोपान सदाशिव मिरगे वय वर्ष अडतीस याने माटरगाव येथील भर आठवडी बाजारामध्ये रस्त्यावर दुपारच्या सुमारास शत्रुघ्न मिरगे यांच्या डोक्यावर कुऱ्हाडीने वार करून त्यांचा खून केला. तर त्यांची साली मोनाली भागवत चेंदाने राहणार अकोला आणि पत्नी तृप्ती शत्रुघ्न मिरगे यांच्यावर सुद्धा कुऱ्हाडीने वार केल्यामुळे त्या दोघी गंभीर जखमी झाल्या असून त्यांच्यावर खामगाव रुग्णालयात उपचार सुरू आहेत. जीवगाव प्रकल्पात मिळालेल्या पैशाच्या वादामुळे चुलत भावामध्ये अनेक दिवसांपासून वाद सुरू होता. याबाबत दोन्ही गटांकडून जळंब व खामगाव पोलीस स्टेशनला परस्पर विरोधात तक्रारी सुद्धा दाखल केली असल्याचं देखील समजतं. तर या घडलेल्या घटनेची माहिती समजताच जलंब पोलीस स्टेशनचे ठाणेदार अमोल सांगळे व पोलीस कर्मचारी तातडीने घटनास्थळी पोहोचले व गंभीर जखमी असलेल्या मोनालीला पोलिसांच्या गाडीमध्येच पुढील उपचारासाठी खामगाव येथील खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. तर मृतकाचे शवविच्छेदन करण्यासाठी खामगाव येथील शासकीय रुग्णालयात पाठवले. या घटनेतील फरार आरोपीला पकडण्यासाठी जलंब पोलीस स्टेशनचे ठाणेदार अमोल सांगळे यांनी पोलिसांचे पथक रवाना करून शेगाव येथून आरोपीला अटक केली. माटरगाव येथील आठवडी बाजारात दुपारी सख्या चुलत भावाचा कुऱ्हाडीने खून करून फरार झालेला आरोपी सोपान मिरगे याला जलंब पोलिसांनी अवघ्या सहा तासातच शेगाव येथून पकडले असून त्याला अटक केली आहे. या घटनेनं संपूर्ण जिल्ह्यात एकच खळबळ उडाली आहे. पोलीस प्रशासन अलर्ट मोडवर येत माटरगाव येथील आठवडी बाजारात झालेल्या घटनास्थळाला तातडीने बुलढाणा जिल्हा पोलीस अधीक्षक विश्व पानसरे आणि डीवायएसपी विनोद ठाकरे यांनी भेट दिली असून पाहणी केली.